जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि काल मित्रांनो एक पेपरमध्ये न्यूज आली होती, त्या न्यूज बद्दल सुद्धा मी काल सांगितलं होतं. बरेच मुलांनी मला कॉल केलं की सर खरोखर 20 मे पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार का? काही मुलांनी तर अजून सुरुवातच केली नाही प्रॅक्टिसला, तरी 20 तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार का या विषयाबद्दल बोलणार आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे, फॉर्म भरण्याचं अनेक मुलांचं राहून गेलेलं आहे. कारण शेवटची जी काय तारीख दिली होती त्या तारखेला साईट जाम चालत होती, हॅक होत होती, त्यामुळे बरेच मुलांचे फॉर्म भरायचे राहून गेले आहेत. त्या मुद्द्यावरही चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो पोलीस भरतीची टार्गेट बॅच आपण ठरवलेली आहे, 3 महिन्याची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केलेली आहे. 20 एप्रिल पासून नवीन बॅचला सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि लगेच ताबडतोब बॅच जॉईन करून घ्या. पहिलेपासून लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी फक्त 3 महिन्यामध्ये करून घेणार आहे. पहा मित्रांनो, मुद्दा असा होता की न्यूजपेपरमध्ये आली होती जवळपास 17,000 पदांची भरती आणि 17 लाख फॉर्म सुद्धा आलेले आहेत. एका जागेसाठी कॉम्पिटिशन जर बघितलं आपण तर 102 मुलं आहेत, या पद्धतीने कॉम्पिटिशन आहे. पण मित्रांनो तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. याच्यामध्ये जवळपास 50 ते 60% असे मुलं असतात ज्यांची तयारी 0 आहे, ते सुद्धा फॉर्म भरलेले असतात. त्यामुळे त्यांचं तुम्ही फॉर्म किती संख्या मोठी आहे याचं तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाहीये. दुसरी गोष्ट, डबल फॉर्मचा मुद्दा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चालला होता की डबल फॉर्म आलेले आहेत. पण मित्रांनो डबल फॉर्म जरी आले आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल का नाही होणार हा नंतरची गोष्ट आहे. पण ज्या ज्या विद्यार्थ्याने डबल फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यावरती शक्यतो कारवाई होणार नाही, म्हणजे ते या स्पर्धेतून बाद होणार नाही. ज्याने आपला परमनंट जो स्वतःचाच आधार कार्ड घेऊन फॉर्म भरलेला आहे, ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी तो जर गेला तर अडचण नाहीये, पण इतर ठिकाणी त्याने जाऊ नये जेणेकरून प्रॉब्लेम मध्ये येणार. याचं मागं कारण काय माहितीये का मित्रांनो, ज्यावेळेस मैदानी चाचणी सुरुवात होणार, डॉक्युमेंट चेकिंगला सुरुवात होणार, त्यावेळेस अगोदर तुमचा आधार कार्ड चेक केला जाईल आणि जर बायोमॅट्रिक पद्धतीने चेक केला गेला तर तुम्ही आरामात 2 ठिकाणी जाऊन आले तर सापडणार. त्यापेक्षा ज्या ठिकाणी तुमचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्याच ठिकाणी फॉर्म भरलं तर व्हेरी गुड, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. आता जो काही महत्वाचा आपला मुद्दा होता तो म्हणजे 20 तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार का? बघा, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उन्हाळा चालू आहे, उन्हाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे.
आणि त्यामध्ये लोकसभेचं इलेक्शन सुद्धा आहे. त्यामुळे जरी न्यूजमध्ये आलेली असेल, नियोजित तारीख असेल 20 मे, पण 20 मे ला चालू होईलच याची गॅरंटी कमी आहे. त्यामुळे जर तुमचं मैदानी चाचणीमध्ये अजून जरी सराव कमी पडत असेल तर हरकत नाही, अजून तुमच्याजवळ वेळ भेटेल. जेवढं वेळ मिळणार त्या वेळेचं तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, शक्यतो 20 मे पासून तर चालू होणारच नाही. जून मध्ये लोकसभेचा निकाल आहे, निकाल लागल्यानंतर नवीन सरकार स्थापन होणार, जूनचा महिना असाच जाणार आहे, जुलैचा सुद्धा काही दिवस जाऊ शकतात आणि जुलै नंतर मैदानी चाचणीला कधी पण सुरुवात होऊ शकते. आता अनेक मुलं असंही बोलतात, सर पावसाळा आहे, पावसाळ्यात होईल का? मित्रांनो, आपल्याला फक्त आणि फक्त 3 इव्हेंट आहेत, 1600 मीटर किंवा 800 मीटर, गोळा आणि 100 मीटर. तर या 3 इव्हेंट पावसाळ्यात सुद्धा होऊ शकतो, असं काही नाहीये. याच्या अगोदरच्या 2014च्या भरतीला सुद्धा पावसाळ्यात भरती झाली होती, 13ची भरती तर फुल पावसाळ्यात झाली आहे. त्यामुळे पावसाळ्यात भरती होणार नाही हा गैरसमज आहे. पावसाळ्यात सुद्धा भरती होऊ शकते आणि पावसाळ्याचा जो काही प्रश्न आहे तो फक्त मुंबई पुरता लिमिट आहे आणि जे काही कोकण भाग आहे, रत्नागिरी वगैरे या ठिकाणासाठी लिमिट आहे, पुणे वगैरे सांगा. जर एक बाकीचे ठराविक जिल्हे सोडले तर इतर जिल्ह्यामध्ये जर काही अडचणच येत नाही. आणि त्याचं पण जर गव्हर्नमेंटने व्यवस्था केली आणि 1600 मीटर जर ट्रॅकच्या ऐवजी रोडवर घेतलं तर तोही विषय मिटून जातो. त्यामुळे पावसाळ्यात ग्राउंड होणार नाही हा गैरसमज काढून टाका. प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक दिवस प्रयत्न करा जेणेकरून तुम्हाला मार्क कसे वाढवता होतील. आणि लक्षात घ्या, 20 मे नंतरच, 20 मे पर्यंत काही ग्राउंड चालू होण्याची शक्यता खूप कमी प्रमाणात आहे, त्यामुळे टेन्शन सुद्धा घेऊ नका. आणि महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, फॉर्म भरण्याला आता बघा शेवटचा दिवस होता, शेवटच्या दिवशी साईट हँग चालत होती, जाम चालत होती, अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म राहिलेले आहेत. पहिली चूक मुलांचीच आहे. काय मुलांची चूक आहे मित्रांनो? जर तुम्हाला SEBC चा दाखला मिळाला नाही तर तुम्ही कमीत कमी रजिस्ट्रेशन तरी करून घ्यायला पाहिजे होतं, कमीत कमी फॉर्म तरी भरून टाकायला पाहिजे होतं, ओपन मधून का होईना. ज्याचं एज बार झालं त्याच्यासाठी तर बॅड लक आहे, एज किंवा एज वाढवून दिल्यानंतरच ते भरू शकत होते, किंवा त्यांना दुसरा पर्याय सुद्धा होता. तुम्ही टोकन नंबर घ्यायची वाट न बघता डायरेक्ट कोणता पण नंबर टाकून जरी तुम्ही फॉर्म भरला असता तरी चालला असता, कारण फॉर्म भरणं गरजेचं होता. डेट वाढेल का नाही वाढेल याची तर शाश्वती नाहीये, पण डेट वाढायला पाहिजे यासाठी उच्च स्तरावरती प्रयत्न चालू आहे.
कारण गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम आहे, महा IT वाल्यांचा प्रॉब्लेम आहे. त्या दिवशी त्यांची साईट जाम चालत होती 2 दिवस कंटिन्यू, त्यामुळे फॉर्म भरले गेले नाहीत. त्यामुळे अजून 2 ते 4 दिवस वाढवून द्यायला पाहिजे, कमीत कमी एवढे दिवस तरी वाढवून द्यायला पाहिजे, जेणेकरून राहिलेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा फॉर्म भरता येईल. लक्षात घ्या, हा महत्वाचा मुद्दा आहे, त्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. बाकी मित्रांनो, ग्राउंडचं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये आणि ज्यांनी फॉर्म भरलं आहे त्यांनी आता तयारीला लागा. वेळ आपल्याजवळ कमी आहे आणि त्या वेळेचा परिपूर्ण आपल्याला उपयोग करायचा आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.